नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, एक विनंती, आपण अजूनही माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कादंबरी श्रवणाचा आनंद घ्या. चला, आज वाचूयात भाग 30वा. पांडवांनी वनवासाला निघायची तयारी केली. राजवस्त्र टाकून मृगाजीन धारण केली आणि द्यूताची वार्ता हस्तिनापुरात पसरायला वेळ लागला नाही. वडीलधाऱ्यांना निरोपाचा नमस्कार करत युधिष्ठिर गांधारीजवळ आला. त्यानं गांधारीच्या पायावर मस्तक ठेवलं. गांधारीच्या डोळ्यांतून आसवांच्या धारा वाहत होत्या. युधिष्ठिराचं मस्तक चाचपत ती त्याच्यावर दुःखाश्रूंचा वर्षाव करू लागली. माझ्या मुलांना क्षमा कर म्हणून विनवू लागली. परंतु युधिष्ठिर काहीच बोलला नाही. आसवांच्या पाण्यानं आता काहीच धुवून निघणार नव्हतं. पितामह, महात्मा विदुर, धृतराष्ट्र, संजय, युयुत्सू या सर्वांना उद्देशून युधिष्ठिर म्हणाला, आता मी आपणा सर्वांचा निरोप घेतो आहे, परंतु मी पुन्हा परत येईन, त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद द्या. माता कुंतीनं मुलांपेक्षाही प्रिय असलेल्या आपल्या सुनेला हृदयाशी कवटाळलं. मुलांना परत या म्हणून आशीर्वाद दिला. सर्वांचा निरोप घेऊन पांडव कौरवांच्या राजवाड्यातून बाहेर पडले. दुःखी कष्टी लोकांचे जमाव त्यांना भेटण्यासाठी बाहेर थांबले होते. दुःशासन भीमाला गाय गाय म्हणून चिडवू लागला, तर दुर्योधन भीमासारखं चालून दाखवून त्याची चेष्टा करू लागला. मुर्दाड दुर्योधन, आपले बाहू उंचावून दाखवत भीम म्हणाला, तुम्हा कौरवांची मस्तक पायाखाली तुडवीन तरच नावाचा कुंती पुत्र भीम. अर्जुन कर्णाला ठार करील, सहदेव शकुनीला मारील आणि मी मी दुःशासनाचं रक्त प्राशन करीन. पाठीवर मोकळे सुटलेले विस्कटलेले केस, कमरेला रक्तानं माखलेलं एकमेव वस्त्र अशी पतींच्या मागे रडत भेकत निघालेली द्रौपदी दुर्योधन दुःशासनाकडे पाहत तळतळाट करू लागली. आजपासून 13 वर्षांनी तुमच्याही बायका अशाच माझ्यासारख्या रडतील. रणांगणात कोल्ही कुत्री तुमच्या मांसावर ताव मारतील. अर्जुनानं हातातलं धनुष्य उंचावून दाखवत मुठीत घेतलेली वाळू इकडे तिकडे भिरकावून दिली. नकुलानं आपलं संपूर्ण शरीर चिखल मातीनं माखून घेतलं. महाप्रतापी सहदेव तोंड झाकून घेऊन भावांमागे चालू लागला.
विचार करून थकलेल्या मनाला वारुणीशिवाय दुसरा आधार कुठला? एका मागून एक चषक रीती करत कर्ण विचार करत होता. कधी घडलं नव्हतं आणि कधी घडू नये ते आज राजसभेत घडलं होतं. परंतु सगळंच इतकं अकल्पित घडत गेलं की त्यासाठी एकट्या कर्णालाच किंवा दुर्योधनालाच कसं जबाबदार धरता येईल? जिंकण्याच्या आशेने डावामागून डाव खेळत गेलेला युधिष्ठिरही त्याला तेवढाच जबाबदार नाही का? मद्यापेक्षाही द्यूताची नशा माणसाला अधिक बेभान करते म्हणतात. ती नशा आज महाराजांपासून जणू सर्वांवरच आरूढ झालेली होती. काही सभाजन माझी निंदा करत होते म्हणे. खुशाल करू देत, त्यांची पर्वा कर्ण करत नाही. त्याला मिळालेल्या सुडाच्या आनंदाची किंमत त्यांना काय कळणार? द्रौपदीच्या अपमानाचा पुलका आणणाऱ्या त्या लोकांना कर्णाचा अपमान का आठवला नाही? तिचं स्वयंवर वीर्य शुल्क होतं, पराक्रमी पुरुषांसाठी होतं, तर कोणी ते स्वाभिमान, पराक्रम आणि सूड यासाठीच होतं म्हणतात. संभाव्य युद्धाची एवढी काळजी कशाला? कर्ण मृत्यूला सामोरा जाईल तोही स्वाभिमानानच, आपला पराक्रम सिद्ध करूनच. द्रौपदीच्या अपमानाचा पुलका आणणाऱ्या त्या लोकांना कर्णाचा अपमान का आठवला नाही? तिचं स्वयंवर वीर्य शुल्क होतं, पराक्रमी पुरुषांसाठी होतं, तर कोणी जन्माने क्षत्रिय असणार नसण्याचा प्रश्न येतोच कुठे? तो अर्जुन तरी कुठं क्षत्रिय म्हणून मत्स्यवेध करायला उभा राहिला होता? तेव्हा तो एका ब्राह्मण कुमाराच्या वेशातच होता ना? पराक्रम हीच क्षत्रियत्वाची खूण असेल तर कर्णही पराक्रमी होता. स्वपराक्रमाच्या बळावर तोही अंग देशाचा राजा झालेला होता. असं असताना हातात वरमाला घेऊन उभ्या असलेल्या वधूनच त्याचा अपमान करावा यासारखं दुःखदायक ते काय असू शकणार? होय, मी हे एक माणूसच होतो. मलाही रागलोभ होतो, मान अपमान होता. सारथ्याच्या पोटी जन्माला आलो म्हणून मी सुतपुत्र आहे. पण कृष्ण द्वैपायन होऊन जगाला ज्ञानाचे डोस पाजणारे महर्षी व्यास धीवरपुत्र का नाही? त्यांची माता एक धीवर कन्याच आहे ना? पराशराचं वीर्य धारण केलं म्हणून तिचं क्षुद्रत्व म्हणे नाहीस झालं. पराशराच्या वीर्यापासून जन्मले म्हणून व्यासांना म्हणे शूद्रत्वाचा स्पर्श नाही. हाच का तो बीजक्षेत्र न्याय? हातातला चषक रिता करून कर्णानं तो खाली ठेवला.
दासीनं पुढं होऊन चषक पुन्हा भरला. चषकातील फेसांच्या बुडबुड्याकडे एकटक पाहत कर्ण विचार करत राहिला. आज द्रौपदीवर सूड घेतला तो कोणी? काळानं, कर्णानं की दुर्योधनानं? भिवू नकोस दुःशासन, खेच ते वस्त्र. ही आज्ञा मिळताच दुःशासन अधिकच चेकाळला होता. त्यानंतर भीमानं उच्चारलेली दुःशासन वधाची प्रतिज्ञा, दुर्योधनानं द्रौपदीला दिलेली ती बिभत्स आज्ञा, भीमाची दुर्योधन वधाची प्रतिज्ञा, अर्जुनाची कर्णवधाची प्रतिज्ञा, एका मागून एक घडत गेलेल्या घटनांचा आवर्त मस्तकात घोंगावत राहिलं. खरंच पांडवांची राणी द्रौपदी केवळ लावण्यवतीच नाही तर तेवढीच चतुरी आहे, असामान्य बुद्धिमती आहे. आज खरी बुद्धिमत्ता तिनंच दाखवली. दोन वरांच्या पलीकडे तिसरा वर न मागण्याचा तिचा निश्चय. माझे पती शस्त्रास्त्रांसह मुक्त झाले एवढं मला पुरेसं आहे. गेलेलं राज्य त्यांच्या बळावर परत मिळवतील असं सांगून तिनं त्यांची केवढी आबरू राखली आणि त्यासोबतच स्वतःचीही. म्हणाली, माझ्या प्रतिविंध्याला कोणी दासपुत्र म्हणू नये. दुर्योधन म्हणायचा, कोणाही स्त्रीला हेवा वाटावा असं असामान्य सौंदर्य घेऊन द्रौपदी जन्मली आहे. तिच्यासारखी तीच, तिच्यासारखी रूपवती गुणवती म्हणावी अशी एकही स्त्री आमच्या महालात नाही. आम्ही त्यांचे भाऊ असतो तर? तिच्यासारखी पत्नी सोबत असेल तर कोणीही पुरुष कुठल्याही संकटाला सामोरा जायला सिद्ध होईल. पण आज दुर्योधन कुलहीनतेवरून पांडवांना, प्रत्यक्ष महामंत्री काका विदुराला किती टाकून बोलला. आज ना उद्या तो कर्णाच्या सुतपुत्रत्वाचा उद्धार करणार नाही कशावरून? अजून त्याच्या तोंडून तसा शब्द गेलेला नाही, पण विदुराचा उल्लेख तो नेहमी दासीपुत्र असाच करतो. पण त्या महात्म्याला कधीच राग येत नाही. चालता हो म्हटलं तरी तो जात नाही. राग ही गोष्टच त्याला माहीत नाही की दासीपुत्र म्हटल्यावर हे असं चालणार हे त्यानं गृहीतच धरलं आहे. आपल्या आंधळ्या भावासाठी तो सार सहन करत असतो. एवढा अपमान होऊनही भावाच्या क्षत्रिय कुळावर एवढं प्रेम की क्षत्रियांचा दास होऊन राहण्याचं भूषण, याला म्हणायचं तरी काय? माणूस म्हणून मानानं जगता येत नसेल तर एवढ्या ज्ञानाचा आणि शहाणपणाचा उपयोग तो काय?
एवढं सगळं घडल्यानंतर पांडव काम्यकवनाच्या दिशेने शालिनी नदीकडे निघून गेले. राजसभेत द्यूताचा डाव हरल्यानंतर आर्य धर्माप्रमाणे पांडव वनवासाला निघाले आहेत हे कळताच कित्येक पौर्जन त्यांना निरोप देण्यासाठी नगर सीमेपर्यंत गेले होते. त्यांना म्हणे युधिष्ठिर म्हणाला, आता तुम्ही परत जा. तुमचं हे प्रेम असंच कायम ठेवा. मी जातो आहे ते परत येण्यासाठीच. 13 वर्षांनी मी माझ्या भावांसह परत येईन. आता आम्हाला निरोप द्या. 13 वर्ष, 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास. त्यानंतर पेटणार आहे ते घनघोर युद्ध, कौरव पांडवांचं घनघोर युद्ध. त्या युद्धात कौरवांचा सेनापती असेल तो महारथी कर्ण आणि पांडवांचा. हे मी काय ऐकते आहे महाराजा? वृषाली विचारत होती. अर्जुनानं म्हणे प्रतिज्ञा केली आहे. तुला कोणी सांगितलं वृषाली? कर्ण म्हणाला. सगळ्या नगरीला माहीत झालं आहे ते मला माहीत असणार नाही का? त्या स्वनामधन्य द्रोण शिष्यानं कर्णवधाची प्रतिज्ञा केली म्हणून का काळजी करते आहेस? प्रतिज्ञा केली म्हणून पराक्रम सिद्ध झाला असं होत नाही. जगात पराक्रमी तो काय फक्त एकटा अर्जुनच आहे की काय? सामर्थ्यशाली वीर जगतात आणि मरतात ते स्वाभिमान, पराक्रम आणि सूड यासाठीच. संभाव्य युद्धाची एवढी काळजी कशाला? कर्ण मृत्यूला सामोरा जाईल तोही स्वाभिमानानच, आपला पराक्रम सिद्ध करूनच. गैरसमज होतो आहे महाराज. मला काळजी वाटते आहे ती दुष्कीर्तीची. आज तू तसं वागायला नको होतस. वृषालीला जे बोलायचं होतं ते शेवटी ती बोललीच. मनात आलेलं बोलल्याशिवाय आज तिला राहणार नव्हतं. तू म्हणतेस ते खरं आहे वृषाली, कर्ण म्हणाला. परंतु मीही एक माणूसच आहे ना? आज ज्यांना द्रौपदीचा अपमान दिसला त्यांना कांपिल्य नगरीत झालेला कर्णाचा अपमान का दिसला नाही? मान अपमान का फक्त क्षत्रियांनाच असतात, सुतांना नसतात? कांपिल्य नगरीत मी उपस्थित होतो तो एक निमंत्रित राजा म्हणून, केवळ धनुर्विद्या जाणणारा सूत म्हणून नव्हे. आज घडलेल्या घटनांना मी जेवढा जबाबदार आहे तेवढाच स्वतःला धर्मराज म्हणून घेणारा तो युधिष्ठिरही जबाबदार नाही का? दुर्योधन जिंकत गेला हे खरं, परंतु माणूस म्हणून युधिष्ठिर हरण्यासाठी खेळत होता की काय? तोही जिंकण्यासाठीच डावा मागून डाव खेळत होता ना? घडलेल्या गोष्टींना ती अहंमान्य राजकन्या द्रौपदी ही तेवढीच जबाबदार नाही का?
धर्म तिच्या बाजूनं होता तर आर्य धर्म जाणणाऱ्या पितामहांनी दुर्योधनाला का अडवलं नाही? स्वतःला ज्ञानवृद्ध म्हणून घेणारे आचार्य द्रोण खाली मान घालून का बसले होते? नीती अनितीच्या दुबळ्या गोष्टी सांगणाऱ्या जगाला काय पाहिजे ते बरडू देत. कर्णानं आज कांपिल्य नगरीत झालेल्या अपमानाचा सूड उगवला आहे. इंद्रप्रस्थ नगरीत झालेल्या दुर्योधनाच्या अपमानाचा सूड उगवला आहे. सूडपूर्तीच्या आनंदानं माझं मन मोहरून गेलं आहे. सुडाच्या या आनंदासाठी पडेल ती किंमत मोजायला कर्ण सिद्ध आहे. यावर वृषाली काहीच बोलली नाही. घडल्या गोष्टींची पाळमुळं तिला खोलवर रुजलेली आहेत हे लक्षात येऊन आणि अंगराजाच्या मनात चरत गेलेली ती जखम अजूनही तेवढीच ताजी आहे हे जाणून ती विचारमग्न झाली. शकुनीनं टाकलेला डाव खरंच यशस्वी ठरला होता. कृष्ण अजून द्वारकेत पोहोचलाही नव्हता तोवर सौभ नरेश शाल्वराजानं द्वारकेवर चढाई केली होती. वृद्ध वसुदेवावर द्वारकेच्या संरक्षणाची जबाबदारी सोपवून इंद्रप्रस्थाला गेलेला कृष्ण वेळीच परत आला नसता तर द्वारकेचा विनाश अटळ होता. एका बाजूला समुद्र आणि दुसऱ्या बाजूला शाल्व अशा चिमटीत वसुदेव सापडला होता. द्वारकेचा जलदुर्ग भेदून शाल्व वसुदेवापर्यंत पोहोचला. तोच कृष्ण, बलराम, सात्यकी, कृतवर्मा हे सारे इंद्रप्रस्थाहून परतल्याची वार्ता यादव सेनेत पसरली. पुन्हा तुंबळ युद्ध सुरू झालं. शाल्वानं टाकलेला वेढा फोडून कृष्णानं त्याची सरशी मोडून काढली. पाठीमागून झालेल्या हल्ल्यानं शाल्वराज आता स्वतःच चिमटीत सापडला होता. कसाबसा कृष्णाच्या तावडीतून सुटून त्यानं पळ काढला, परंतु म्हणून कृष्णानं त्याला सोडलं नाही. शाल्वाला थेट त्याच्या राज्याच्या सीमेपर्यंत पिटाळून लावलं आणि शेवटी त्याला ठार करूनच तो द्वारकेत परतला. तोपर्यंत इकडे शकुनीनं डाव साधला होता. हस्तिनापूरला काय घडत आहे हे कृष्णापर्यंत पोहोचलंच नाही आणि पोहोचलं असतं तरी त्याला द्वारकेबाहेर पडणं मुळीच शक्य झालं नसतं. त्याला सार कळालं तेव्हा फार उशीर झालेला होता. तिकडे हस्तिनापुरात द्यूत सुरू झालं होतं तेव्हा कृष्ण इकडे शाल्व राजाशी लढण्यात गुंतला होता. त्याला सार कळालं तेव्हा द्यूताचा शेवटचा डाव हरलेल्या युधिष्ठिर आपल्या भावांसह काम्यकवनाच्या दिशेनं वनवासाची वाट चालत होता.
दुर्योधन जिंकल्याच्या आनंद लाटावर विहरत असला तरी धृतराष्ट्राला मात्र झोप लागत नव्हती की अन्न पाणीही जात नव्हतं. रोज उठून तो विदुराचे कान कोरत होता. सारखं लोक काय काय म्हणतात ते विचारत होता. आता पुढे काय होईल म्हणून चिंता करत होता. विदुरानं त्याला त्याच्या चुकांची जाणीव करून देऊन अजूनही पांडवांना सन्मानानं बोलावून आणून त्यांचं राज्य त्यांना परत दे म्हणून सांगितलं. शिवाय तुझ्या पोरांना, कर्णाला आणि शकुनीला त्यांची क्षमा मागायला सांग हेही सुनावलं. आपला नेहमीचा पाढा वाचून दाखवताना त्यानं दुर्योधनाला दोष दिला तसा धृतराष्ट्रालाही दोष दिलाच. शिवाय हा माझा सल्ला आहे, शेवटी तुझं शहाणपण वापरून काय निर्णय घ्यायचा तो तूच घे हेही निक्षून सांगितलं. धृतराष्ट्राला हवं होतं ते आत्मसमर्थन, आत्मपरीक्षण नव्हे. नेहमीप्रमाणे विदुरानं त्यालाही दोष देताच तो वैतागलाच. विदुर! एकदम अनपेक्षितपणे चिडून धृतराष्ट्र म्हणाला, तू तू त्यांचाच हितचिंतक आहेस, म्हणूनच तू माझ्या मुलांना नेहमी दोष देत असतोस. त्यासाठी मी माझ्या मुलांचा त्याग करावा की काय? तेही माझेच आहेत, पण दुर्योधन, दुःशासन हे माझं रक्त आहे. पित्यानं पुत्राचा त्याग करावा हे तुला बोलावतं तरी कसं विदुर? मी तुझ्यावर विश्वास टाकला हे चुकलं, पण आता तुझ्यावर माझा विश्वासच राहिलेला नाही. जा जा, मला तुझी गरज नाही. हस्तिनापूर सोडून तुला पाहिजे तिकडे निघून जा, हवं तर युधिष्ठिराकडे जा. स्वामीनिष्ठ विदुराला महाराजानं हस्तिनापूर सोडून निघून जायची शिक्षा दिली होती. महाराजाची ती आज्ञा विदुराला शिरोधार्यच होती. सगळी निर्वानिरव करून त्यानंही त्याच पावली काम्यक वनाचा मार्ग धरला. युधिष्ठिराशिवाय त्यालाही दुसरा आधार नव्हताच. त्याची पत्नी पार्शवी आणि कुंती तो पांडवांसह परत येईपर्यंत त्याची वाट पाहत हस्तिनापुरात थांबणार होत्या. या विदुराला पांडवांच्या हिताची एवढी काळजी कशासाठी लागलेली असते तेच समजत नाही. स्वतःच्या पोरांवर नाही एवढं प्रेम तो पांडवांवर करतो. रात्रंदिवस त्यांच्या हिताची काळजी वाहतो. त्यातल्या त्यात युधिष्ठिरावर त्याचं जरा अधिकच प्रेम आहे. कर्णाला अनेकदा एक प्रश्न पडतो, पांडव म्हणजे या विदुराची नियोग संतती तर नसेल?
पांडुराजा वनात असताना विदुर म्हणे सारखा त्याच्या भेटीला जायचा. ज्या नियोग प्रथेने धृतराष्ट्र, पांडू आणि विदुराला जन्म दिला, त्याच प्रथेनुसार दासीपुत्र असला तरी विदुर पांडुराजाचा भाऊच आहे. तेव्हा ती शक्यता नाकारता येत नाहीच. नाहीतरी युधिष्ठिर त्याच्यासारखाच दिसतो, त्याच्यासारखाच बोलतो, हे का खोटं आहे? विदुर काम्यकवनात पांडवांकडे निघून गेला आहे म्हणताच धृतराष्ट्राची अवस्था पुन्हा दयनीय झाली. काही का असेना, विदुराशी तो बोलू तरी शकत होता. गांधारीशी आता ते बोलणंही शक्य नव्हतं. विदुराला घालवून देऊन आपण कोणती चूक करून बसलो आहोत हे लक्षात येताच तो स्वतःवरच संतापला आणि संतापाच्या भरात स्वतःला शिव्या देऊ लागला. विदुराच्या विरहाने व्याकुळ झालेला महाराजा मूर्छित पडला आहे हे कळताच दुर्योधन, कर्ण आदी सगळे गोळा झाले. दुर्योधनाला जवळ बसून घेऊन महाराजा विलाप करू लागला. हे ईश्वरा, हे मी काय केलं, हे मी काय केलं? विदुराला घालवून देऊन मी पायावर धोंडाच नाही का पाडून घेतला? आता ते अधिकच बलवान होतील. संजय, संजय जा, माझ्या लहान भावाला विदुराला परत घेऊन ये. तो फार विद्वान आणि शाणा आहे बरं. जा जा, त्याला म्हणावं तुझा मोठा भाऊ धृतराष्ट्र तुझी वाट पाहतो आहे. तुला पाहण्यासाठी त्याचे प्राण डोळ्यात गोळा झाले आहेत. जा जा, त्याला घेऊन ये. रित्या हातानं परत येऊ नकोस. महाराजाची आज्ञा घेऊन संजय तातडीनं काम्यकवनाकडे निघून गेला खरा, पण.